कोणालाही मागणं ठेवतात सर्व सामान्य मागणं नाही देऊन आम्ही इलेक्शन लढवले त्रिशिना करणार आहे कुठे कमी राहणार नाही आपण सर्वांनी देखील ना हे तिन्ही नगरपालिका सगळे लोक निवडून आणण्यासाठी लढणार देखील निवडून आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे आणि खंबीरपणे या तिन्ही नगरपालिका निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे त्यानंतर राजू शेट्टी साहेब होतील सध्या पहिल्या टप्प्यामध्ये जयसिंगपूर शिरोळ आणि गुरुद्वार नगरपालिका आणि त्यानंतर येणार परिषदच्या निवडणुका एकत्रित येऊन लढवायचा असा निर्णय आम्ही घेतला दिवस आमची चर्चा चालू होती आणि त्या पद्धतीनं आज घोषणा करण्यासाठीच खरतर आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत त्या ठिकाणी उपस्थित असणारे आमदार बक्की पाटील साहेब पंपतराव दादा अनिल जाधव साहेब रावसाहेब ललवणे शंकिस्थान पठाण त्याचबरोबर शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आमचे स्वाभिमानी शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिक पदाधिकारी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित पत्रकार मित्र तर गेल्या अनेक वर्षापासून तिथल्या प्रस्थापितांच्या विरोधात यादव साहेब आम्ही लढत आलेलो आहोत आणि आता त्याच्यामध्ये अनेकांची भर पडलेली आहे आता मात्र त्यांची सुट्टी कराशिवाय राहणार नाही एवढी ठामच्या कशात काय नसताना आम्ही नगराध्यक्ष निवडून आलेला होता दहा नगरसेवक निवडून आलेले होते आणि आता त्यावेळी आता परत कंटोरवादांची आमच्यामध्ये भर पडलेली आहे अनेक घटक आमच्याकडे तयार लागले आहेत आणि या निवडणुकीमध्ये जळशींगपूर असेल शेवळ असेल किंवा कुरवाड असेल जे जे काही सर्वविचारी लोक देखील ज्यांचा ज्यांचा प्रस्थापिना पिताना विरोध करायचा आहे त्या सगळ्यांना सामावून येणार वंचितचे अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कामध्ये आहेत त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे संघटना सुद्धा आमच्या संपर्कामध्ये आहेत कारण अगदी नगरपालिकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शहराला ठिकाणी आज आपण जे एकत्रित यायचं ठरवलेलं आहे सध्या पहिल्या टप्प्यामध्ये जयसिंगपूर शिरोळ आणि कुरुंदवार या नगरपालिका आणि त्यानंतर येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या ये निवडणुका या त्या सगळ्या सविचारी लोकांनी एकत्रित येऊन लढवायचा असा निर्णय आम्ही घेतला बरेच दिवस आमची चर्चा चालू होती आणि त्या पद्धतीनं आज घोषणा करण्यासाठीच खर तर आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत त्या ठिकाणी उपस्थित असणारे आमदार बंटी पाटील साहेब गणपतराव दादा अनिल जाधव साहेब रावसाहेब बिजवडे संगीत खान पठाण त्याचबरोबर शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिक पदाधिकारी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो एक दिलानं एक जुटीनं आम्ही ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला जयसिंगपूरच्या बाबतीत तर गेल्या अनेक वर्षापासून इथल्या प्रस्तावितांच्या विरोधात यादव साहेब आम्ही लढत आलेलो आहोत आणि आता त्याच्यामध्ये अनेकांची भर पडलेली आहे आता मात्र त्यांची सुट्टी करायचं राहणार नाही आमच्या वेळी कशावर काय नसताना होता दहा नगरसेवक निवडून आलेले होते आणि आता त्यावेळी आतापर्यंत आमच्यामध्ये भर पडलेली आहे अनेक घटक आमच्याकडे काय लागले आणि या निवडणुकीमध्ये जयसिंगपूर असेल शिरोळ असेल किंवा कुंदोड असेल जे जे काही समविचारी लोक येतील विरोध करायचा आहे त्या सगळ्यांना सामावून येणार आहेत वंचितचे अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कामध्ये आहेत त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे संघटना सुद्धा आमच्या संपर्कामध्ये आहे कारण अगदी नगरपालिकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर शहरालगतच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकायचे आणि त्या जमिनी विकत घ्यायचे आणि पैसा कमवायचा असा धंदा काही लोकांनी गेल्या काही वर्षामध्ये सुरू केलेला आहे हे आम्हाला का मोडून काढायचं आहे सामाजिक संघटना संस्था आमच्यावर येत आहेत तेव्हा एक दिनानं एक जुटीनं आम्ही ही निवडणूक लढवणार जस बघायला गेलं तर निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीही म्हणा आहे पण त्यांना किती पैसा खर्च करून दे पैसा कसा कमावला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यातला काही जनतेपर्यंत पोहोचला तर आमची काही हरकत नाही परंतु जनता ज्या पद्धतीनं मागच्या पंचवार्षिकला जयसिंगपूर मध्ये निकाल दिलेला होता तसाच निकाल यावेळी सुद्धा जनता देणार आहे तीच परिस्थिती कुर्दुवडला होणार आहे तीच परिस्थिती शिरोला सुद्धा होणार आहे आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद योग्य वेळी बोलूच परंतु जिल्हा परिषद असो किंवा नगरपालिका असो एक दिलानं आम्ही लढणार आहोत काही लोकांना वाटतं की पैसा फेकला कि सगळं काही होत पण असं काही नाही सत्तेच्या मार्गातून धडपशाही करून जनतेला भीती धरायचं असं काही उद्योग आम्ही चालून देणार नाही जयसिंगपूर नगरपालिकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज वहिरी गटा योजना फसलेली आहे परवाच्या पावसामध्ये बघितलेला आहे की त्या वहिरी गटाचं पाणी नेमकं कुठे गेलं ते असे अनेक आम्ही मध्यंतरी जे नगरपालिकेचे मुख्य इमारत बांधकाम चालू आहे त्याला मी आक्षेप घेतलेला होता त्याच्यासुद्धा सगळे झिंड निघाले होते ते मला वाटतं इलेक्ट्रिक लाईटचे पोल त्याचा त्याचा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढलेला होता स्ट्रीट लाईट हा तर बऱ्याच गोष्टी आहेत त्या आम्ही प्रत्येक जाऊन कॉर्नर मिटिंग घेऊन हे काय झाले रस्त्याचे तर सगळी वाट लागलेली आहे विकासाचा डोंगर उभा केला असं म्हणणारे आम्ही दुर्बीन लावून शोधतोय की नेमका हा विकास कुठे आहे विकास वेळा बेढा झाला काय याही शोधामध्ये आम्ही आहोत त्यामुळं सगळा आम्ही सातत्यानं जयसिंगपूर मध्ये या सगळ्या शक्तीच्या विरोधात आणतोय पण मला खात्री आहे की यावेळी शंभर टक्के आम्ही यशस्वी होणार संघर्ष या न्यूज चॅनल लाईक ला करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करा